माणुसकीला काळीमा फासणारी घटना सोमवारी पन्हाळा तालुक्यातील काखे इथं घडली. सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर तिच्या घराशेजारील नातेवाईकानं बलात्कार केला. याबाबत कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला असून संशयिताला अटक करण्यात आली आहे.
पन्हाळा तालुक्यातील काखे इथला देवदास शिवाजी मोरे हा बत्तीस वर्षीय तरुण घराशेजारील नातेवाईकांच्या घरी गेला होता. देवदास हा सध्या शिराळा इथं राहत असून मी गावी चाललोय हे सांगण्यासाठी तो पीडित मुलीच्या घरी गेला होता. तिथं त्यानं पीडित सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीला घरातील माझी बॅग घेऊन ये असं सांगितलं आणि तिच्या पाठोपाठ घरात घुसून तिच्यावर अत्याचार केला. त्यानंतर संबंधित मुलीला जीवे मारण्याची धमकी देऊन तो पळून गेला. दरम्यान मुलीची आई सायंकाळी शेतातून घरी आल्यानंतर घडलेली घटना मुलीनं आईला सांगितली. याबाबत कोडोली पोलिसात देवदास विरोधात गुन्हा नोंद झालाय.
देवदास मोरे हा त्याच्या नात्यातल्याच एका सतरा वर्ष या अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला अशी फिर्याद दाखल आहे. यावरून सदरचा गुन्हा दाखल आहे आणि एक फिर्याद ही त्या पीडित मुलीच्या आईने फिर्याद दिलेली आहे. आरोपी सध्या फरार आहे. त्याच्या अटकेकरिता आपण टीम रवाना केलेली आहे. त्याला लगेच अटक करीत आहोत.